श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, या शुभ दिवसांमध्ये तुम्ही जे काही इच्छित आहात तेच तुम्हाला मिळणार आहे. कोण तुमचा विरोध करतो, कोण तुम्हाला चिडवण्यासाठी काहीतरी अशा उद्देशाने बोलतो आणि कोण तुम्हाला खूप खोलवर पाहतो, हे मी सगळं काही पाहत आहे. माझ्यापासून काहीही लपलेले नाही. पण आजचा दिवस पवित्र आहे, तो आनंदाने व्यतीत करा. जो कोणी तुमच्या चांगल्या कार्यात, तुमच्या चांगल्या प्रगतीत अडथळे आणू इच्छितो तो मला माहीत आहे, तो मी स्पष्टपणे पाहत आहे. पण कधीतरी स्वतःवर संयम ठेवा, कधीतरी धीर ठेवा, कारण मी सर्व काही पाहत आहे आणि मीच योग्य तो निर्णय घेणार आहे. जर तुम्ही योग्य त्या निर्णयाची वाट बघत आहात, पाहत आहात, तर आता भिण्याची आवश्यकता नाही, घाबरण्याची आवश्यकता नाही. कुणी कितीचेही चुकीचे कार्य केलेले असोत ते त्यांच्याच पुढे येणार आहे. कधीकधी तुम्हाला काही गोष्टी अशा वाटतात की मनाला ताण देणाऱ्या, तुम्हाला रुसवणाऱ्या आणि तुम्हाला मनाला संताप देणाऱ्या, पण त्या सर्व काही हळूहळू संपुष्टात येणार आहे. कधीकधी तुमच्यासाठी काही लोक कार्य करतील तर कधी काही लोक तुमच्यासाठी विरोध करतील. पण कधीही हे लक्षात घ्या की तुमच्यासाठी जे काही बदलल्या जात आहे ते तुमच्यावर प्रसन्न करणारे आशीर्वाद देवच प्रदान करणार आहे. देवावर विश्वास असल्यास होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुमचे जीवन परिपूर्ण केल्या जाणार आहे. अगदी तुमच्यासाठी मी दरवाजे उघडतो आणि मग तुम्ही त्यासाठी तयार आहात. जर तयार असाल तर आताच होय म्हणा. आणि या सर्व गोष्टींची कल्पना तुम्हाला आहे का की मी जेव्हा तुमच्यासाठी दरवाजे उघडतो तेव्हा तुमच्यासाठी काही नवीन परिवर्तन असते, जे कधीकधी तुमच्या मनाला पटते पण कधीकधी तुमच्या मनाला पटत देखील नाही. पण तुम्ही ते सर्व काही स्वीकार करण्यास तयार असाल तर नवीन परिवर्तन तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. जर तुम्ही तुमच्या प्रगतीच्या दिशेने पुढे चालत आहात आणि काही अडथळे, काही अशा गोष्टी तुमच्या मधात येतात, जेव्हा तुम्ही ते पार करू लागता तेव्हा ती शक्ती देणार आहे तुमचा देवच आहे. तुमच्या भगवंतावर, तुमच्या परमेश्वरावर तुमचा विश्वास असल्यास आताच होय म्हणा आणि ते सर्व काही स्वीकार करण्यास तयार व्हा.
मनातील ताण, तणाव आणि संघर्षांना समाप्त करण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत आला आहे. योग्य ते वळण तुम्हाला लागणार आहे, कारण त्या योग्य वळणावर चालण्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. मार्गदर्शनावर विश्वास ठेवा आणि स्वतःसाठी तयार व्हा. कधीकधी तुमच्यासाठी जे काही घडत आहे ते खूप काही प्रगतीच्या मार्गाने पुढे जाणारे आहे. मला तुझी मदत करायची आहे. तुला ती मदत हवी आहे का? देवाची मदत हवी असल्यास होय, मला ती हवी आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर तुझा विश्वास आहे का? जर विश्वास असेल तर होय देवा टाईप कर. माझ्या प्रिय बाळा, मला जेव्हा कधी तुझ्याजवळ यायचे आहे तेव्हा मी काही संकेत तुला प्रदान करतो. ते संकेत तू स्वीकार कर आणि आनंदी हो, कारण मी जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत येतो तेव्हा तुला संकेताने भरतो, आनंदाने भरतो आणि तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी तुला आशीर्वादाने भरतो. चमत्कार घडतील, कारण ते मी तुझ्यासाठी पाठवत आहे. स्वामींच्या लीला अगाध आहे, अनंत आहे. त्याचा कोणीही काही पाठलाग करू शकत नाही किंवा त्या मनाने उलगडू शकत नाही. त्या कधी घडतात हे कुणालाही कळत नाही. म्हणून शांत राहा. तुमच्यासोबत जर काही अशा गोष्टी घडत असतील ज्या तुमच्या मनाला भावत नाहीत किंवा तुम्हाला त्रासदायक ठरत आहेत, तर त्यासाठी देवाची प्रार्थना करायला, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायला विसरू नका. स्वामी माऊली सदैव पाठीशी उभे असतात आणि मार्गदर्शक बनून तुम्हाला मार्गही दाखवतात. स्वामी माऊलींचा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि तेजस्वी आहे. हा जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर कधीतरी तुम्ही नामस्मरण केले आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. देव दरवाजे उघडतो आणि त्या दरवाजातून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी असू शकतात, कारण तुम्ही त्याची प्रतीक्षा करत आहात. जे कोणी आज देवाच्या आशीर्वादांची, चमत्कारांची प्रतीक्षा करत आहे त्यांच्यासाठी देव दरवाजे उघडतो आणि ते एकदा उघडले की ते कधीही न बंद होण्यासाठी उघडतो. त्यातून मिळणारे आशीर्वाद, चमत्कार हे सर्व काही तुमच्यासाठी असतात. मग तुमची प्रतीक्षा थांबेल. त्या गोष्टींचा विचार करा की तुम्ही कधी स्वतःवर विश्वास केला आहे का? त्यासाठी देवाने तुमची प्रतीक्षा मान्य केली आहे आणि तुम्हाला योग्य वेळेवर आणि योग्य तऱ्हेने पुढे नेण्यासाठी मार्गदर्शक ठरले आहे.
जर तुम्ही स्वामी माऊलीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच होय म्हणून, होय देवा, मी सर्व काही स्वीकार करतो, मी तुमचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. अद्भुत शक्ती तुमच्या आजूबाजूला वावरत आहे. कधी त्या अद्भुत शक्तीने तुम्हाला आश्चर्यचकित केले आहे का? तुम्हाला आनंदित केले आहे का? कधी आशीर्वाद मिळाले आहेत का? कधी तुमच्या मनासारखे घडले आहेत का? तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही स्वामींचे भक्त आहात. स्वामींनी त्या क्षणाला तुम्हाला मदत केली आहे, ती मदत पोहोचली आहे आणि तुम्ही ते स्वीकार करून आनंदी आहात. कारण देव तुमची प्रतीक्षा ऐकतो, तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुमची प्रतीक्षा संपवतो. जर तुम्ही असे अनुभव केले असतील तर आत्ताच होय देवा, तुम्ही माझे ऐकले आहे, मी तुमच्या कृपेचा पात्र आहे असे टाईप करा. कधी तुमच्या मनाला खूप काही लोकांनी भारावले असेल, खूप काही लोकांनी तुमच्या विरोधात काही कार्य केले असतील, पण तुम्ही मात्र संयम बाळगला असेल तर आता तुमची वेळ आहे, कारण आता योग्य वेळ आली आहे तुमच्यासोबत न्याय होण्याची. कारण देव तुम्हाला जाणतो, देव तुमची प्रतीक्षा संपवतो आणि देव तुम्हाला उंचावतो. देवाने तुमच्यासाठी कार्य करण्याची योजिले आहे. देव तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणू शकतो जे देवाला घडवायचे आहे. आता कधीही तुम्हाला एकांतात राहावे लागणार नाही. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. देव तुम्हाला उंच उठण्याचे काहीतरी देत आहे. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा आणि तुमच्यासाठी असलेले आशीर्वादही स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तुझी प्रतीक्षा संपवल्या जात आहे. कुणीतरी तुझ्या खूप काही कार्यात बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे, उगाचच तुला चिडवण्याचे कार्य करत आहे आणि उगाचच तू त्यांच्यापासून दूर राहावा ही जाणीव करून देण्यासाठी काही लोक विनाकारण तुमच्या कार्यात बाधा निर्माण करत आहेत. पण शांत राहा, कारण हे सर्व काही चुकीचे नियोजन देव पाहत आहे. जे चुकीचे आहे ते चुकीचेच राहणार आहे आणि जे बरोबर आहे ते बरोबरच राहणार आहे. म्हणून सत्याच्या मार्गावर पाठलाग करत राहा, पुढे चालत राहा. सत्याचाच विजय निश्चित होणार आहे. देव सत्याच्या बाजूने विजय निश्चित घोषित करतो. मग तुम्ही सत्याच्या बाजूने चालत राहा, कारण असत्य हे कधीच सत्यात परिवर्तित होत नाही. जे लोक चुकीचे वागतात ते कधीही पुढाकार घेऊनही त्यांचे सत्य जगासमोर आणू शकत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे. जर तुम्ही त्या गोष्टींकडे लक्ष पुरवले तर तुमच्यासाठी विजय निश्चित आहे.
देव तुमची प्रतीक्षा संपवतो आणि देव तुम्हाला उंचावतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. तुम्ही आरोग्याने पूर्ण व्हाल, तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण कराल आणि देव तुम्हाला साथ देईल यावर विश्वास ठेवा. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात, तुमच्या मुलाबाळांना सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.